नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
परिवर्तनाची हाक देत डॉक्टर इम्रान शेख व त्यांच्या पत्नी सौ डॉक्टर शबनम शेख यांनी महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी सुरू केली आहे. मी मुकुंद नगरकर असं भावनिक आवाहन करत लोकशाहीच्या या उत्सवात आपली भूमिका स्पष्ट केली आहे. डॉक्टर इम्रान शेख हे स्वतः ओबीसी प्रवर्गातील असून ओबीसी पुरुष आणि सर्वसाधारण पुरुष गटातून निवडणूक लढवणार का यावर उत्सुकता वाढली आहे. त्यांनी परिवर्तनाचा नारा देत नवीन नेतृत्व तयार करून समाजकारणाच्या नव्या दिशा ठरवण्याचा संकल्प केलाय. दरम्यान डॉक्टर सौ शबनम शेख यांचा महिलांमध्ये प्रभावी जनसंपर्क आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून सर्वसाधारण महिला गटातून दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर दोन हजार दोनशे तेरा मते घेतली होती. त्या दुसऱ्या क्रमांकावर होत्या. त्यावेळी मुकुंदनगर परिसरातून मिळालेले लक्षणीय मतदान आजही त्यांच्या समाजकारणातील स्थान अधोरेखित करतंय. या दाम्पत्याने आजवर सामाजिक कार्य, वैद्यकीय सेवा आणि लोकसंपर्काच्या माध्यमातून मुस्लिम समाजासोबतच इतर घटकांचाही विश्वास संपादन केला आहे. या निवडणुकीत विश्वासाचे व्हिजन, प्रामाणिक कार्यसंस्कृती आणि जनतेशी थेट संवाद हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे, अशी माहिती निकटवर्तीयांकडून मिळाली आहे. नव्या नेतृत्वाचा उदय होतोय का, मुकुंदनगर बदलाच्या मार्गावर आहे का, हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahilyanagar.